क्या लगा रहे ये?
तो आपला मोर्चा आहे ना, भव्य मोर्चा.
वो किधर होने वाला है ये मोर्चा?
बंधू, आपल्या शिवाजीनगर उद्यान, आपल्या शिवाजीनगर मध्ये आपलं पोस्टर खायच्या बाजूला नाही का, डॉक्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान.
किस किस बारे में होने वाला है ये?
बंधू, हे आपलं हे महाबोधी विहार बचाव मोर्चा म्हणून आपला आहे ना तिकडं भव्य मेळावा आहे बंधू. तर तिथं सगळ्यांना उपस्थित राहावे, माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. आणि हा मोर्चा बंधू तुम्हाला सांगतो मी, दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजे रविवार, आणि ते पण कधी? सायंकाळी संध्याकाळी पाच वाजता आहे. तर माझे सगळ्यांना हात जोडून विनंती, सर्व भीम सैनिकांना की घरातल्या प्रत्येक व्यक्तीनं त्या दिवशी यावे आणि तिथे उपस्थित राहावे आणि तुमची हाजरी द्यावे. कारण मित्रांनो, आपल्या बुद्ध विहारावर बुद्ध विहारावर संकट आलेलं आहे आणि आपल्याला सगळ्यांना एकजूट होणे आणि त्याला सगळ्यांना आहे ना लढा देणे, त्याच्यामुळे हा मेळावा तिथं राहणार आहे मित्रांनो. तर कळकळीची विनंती आहे.